नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, krishnaacademyvarad या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. आपण पाहत आहोत मराठी विषय आणि शाळेतील_जुन्या_आठवणी. आपण जुन्या सिलेबसवरील काही लेख पाहत आहोत किंवा धडे पाहत आहोत. तर आजचा लेख आहे महात्मा_ज्योतिबा_फुले. आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की महात्मा_ज्योतिबा_फुले खूप महान पुरुष आपल्या महाराष्ट्रात होऊन गेलेत. त्यांनी खूप सामाजिक चळवळी, सामाजिक कार्य खूप केलेले आहेत. तर पहा, त्यांचा हा लेख आपण समजून घेऊया. 100-125 वर्षापूर्वीची गोष्ट. त्या काळात आपल्या समाजात सगळ्यांना सारखी वागणूक मिळत नसे. गरीब श्रीमंत, स्पृश्य अस्पृश्य, स्त्री पुरुष असे भेद करीत. मुलींना तर कोणी शाळेत घालतच नसे. अशा काळात ज्योतिबांनी पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. तर मुलींसाठी पहिली शाळा कुठे काढली गेली? पुण्यात, आणि ज्योतिबांनी काढलेली आहेत. अस्पृश्यांना स्वतःच्या घरात प्रवेश दिला. त्यांच्यासाठी रात्रीच्या शाळा काढल्या. सगळ्यांचे अज्ञान दूर व्हावे म्हणून प्रयत्न सुरू केले. हे काहींना सहन झाले नाही. त्यांनी ज्योतिबांचा अनेक प्रकारे छळ केला. एकदा असे घडले, मध्यरात्रीची वेळ होती. जिकडे तिकडे सामसूम झाली होती. काळाकुट्ट अंधार पसरला होता. अशा वेळी दोन माणसे ज्योतिबांच्या घरात शिरली. त्यांच्या हातात नंग्या तलवारी होत्या. त्यांची चाहूल लागताच ज्योतिबा जागे झाले. ते उठून बसले. ज्योतिबांनी विचारले, कोण ते? कोण आहे? आणि लगेच त्यांनी कंदिलाची वात मोठी केली. पाहतात तो दोन भली धिप्पाड माणसे हातात तलवार घेऊन त्यांच्यासमोर उभी. त्यांना पाहून ज्योतिबा थोडे कचरले. एवढ्यात त्यांच्या कानांवर शब्द पडले, तुमचा खून करण्यासाठी आम्ही आलो आहोत. आता मात्र ज्योतिबा गडबडले नाहीत. त्यांनी उलट प्रश्न केला, पण कशासाठी तुम्ही मला ठार मारणार आहात? मी असा तुमचा कोणता गुन्हा केला आहे? मारेकरी त्यांच्या या प्रश्नाला काय उत्तर देणार? ते गडबडले. एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. मग एक जण म्हणाला, तसं बघायला गेलं तर तुम्ही आमचं काही वाईट केलं नाही. मग कशासाठी तुम्ही मला ठार मारणार आहात? तर पहा मित्रांनो, पुढे काय झालं. आता त्यांना सांगणे भागच होते. त्यांनी उत्तर दिले, काही लोकांनी तुम्हाला ठार मारा असं आम्हाला सांगितलं म्हणून आम्ही आलो. ज्योतिबांनी शांतपणे विचारले, पण मला मारून तुम्ही काय मिळवणार आहात? यात तुमचा काय फायदा? एक जण म्हणाला, आम्हाला 1-1 हजार रुपये मिळणार आहेत.
ते ऐकून ज्योतिबांनी क्षणभर विचार केला आणि ते त्यांना म्हणाले, बाबांनो, माझ्या मृत्यूमुळे तुमचा असा फायदा होणार असेल तर मला खुशाल मारा. गोरगरीब लोकांसाठी मी आजवर कष्ट करीत आलो. त्याच लोकांच्या हातून मरण येणार असेल तर ते मी माझं मोठं भाग्य समजेन. माझं सारं आयुष्य तुमच्यासाठीच आहे. आणि त्यांनी आपली मान मारेकऱ्यांच्या पुढे वाकवली. मारेकरी गोंधळून गेले. त्यांचे मन चरकले. ज्योतिबांचे धैर्य पाहून मारेकऱ्यांच्या हातांतील तलवारी गळून पडल्या. मारेकरी भानावर आले. आपली चूक त्यांच्या ध्यानी आली. ते दोघेही ज्योतिबांच्या पायाला स्पर्श करून म्हणाले, तात्यासाब, आमचा गुन्हा पोटात घालावा. ज्योतिबा हे खरोखरच महात्मा होते. ते म्हणाले, हे पहा, आता जे घडलं ते कुठेही बोलू नका. इतकंच काय, पण ज्यांनी तुम्हाला इथं पाठवलं त्यांचीही नावं कुणाला सांगू नका. अरे, आपण काय करीत आहोत हे त्यांना तरी कुठं माहीत आहे. ते दोन मारेकरी म्हणजे रोडे नावाचा एक रामोशी व दुसरा धोंडीराम नामदेव कुंभार. ते पुढे ज्योतिबांचे भक्त बनले. त्यांच्या रात्रीच्या शाळेत ते दोघे जण दाखल झाले. रोडे हा त्यांचा संरक्षक झाला आणि धोंडीराम नामदेव कुंभार हा शिकून मोठा पंडित झाला. तर असे आमचे होते महात्मा_ज्योतिबा_फुले. तर निश्चितच आपल्याला हा धडा किंवा हा लेख आवडला असेल, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या krishnaacademyvarad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.